नमस्कार, मी वैशाली साळुंखे. विजय पवार सरांच्याकडे Reiki first level to grand मास्टरचा माझा सहा महिन्याचा प्रवास अतिशय सुंदर आणि अतिशय परिणामकारक आहे. सरांच्याकडे ऑनलाईन रेकीच्या बद्दल क्लासबद्दल मला साशंकता होती की कसं शिकवलं जातं, पण सरांनी गेले फर्स्ट लेवलच आमची महिनाभर घेतली आणि आमच्यात खूप मानसिकतेत खूप बदल केले. जेव्हा मी जॉईन केलं होतं तेव्हा माझी मानसिकता खूप कमी डाऊन होती, आत्मविश्वासाची कमी होती. पण सरांच्याकडे क्लास केल्यानंतर हळूहळू जसं जसं सर आम्हाला शिकवायला गेले शिकवायला लागले त्या त्याप्रमाणे माझ्या आत्मविश्वासात फरक पडायला गेला. महत्त्वाचं म्हणजे रेकी ही ब्रह्मांडीय ऊर्जा आहे आणि त्याच्यावर सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे तुमचा विश्वास आणि सतत सातत्य राखणं हे गरजेचं आहे. आणि सरांनी तेच आमच्याकडनं करून घेतलं की विश्वास आणि सातत्य, आणि प्रत्येक वेळेस सर आमच्याकडनं प्रॅक्टिस करून घेत होते रेकीची, त्यामुळं आमच्यात फरक होत गेला. आणि महत्त्वाचं मी जॉईन रेकी ह्याच्यासाठी जॉईन केली होती की माझ्या वास्तूत प्रॉ थोडे दोष होते आणि मी खूप प्रयत्न करूनही ते निघत नव्हते. पण सरांच्याकडे जसं सुरुवात केलं आणि वास्तूला हील करायला सुरुवात केली त्याप्रमाणे गेले सहा महिन्यात माझ्या वास्तूमध्ये खूप फरक पडला आणि जे मला पाहिजे होतं रिनोव्हेशन तेही मला करून मिळालं. हा सगळ्यात रेकीचा क्लास जॉईन केल्याचा मला मोठा फायदा झालेला आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे की रेकी क्लास हा सगळ्यांनी जॉईन करा आणि ऑनलाईन सर खूप सुंदर मार्गदर्शन करतात आणि खूप प्रॅक्टिस करून घेतात. आज आणि माझं एक स्वप्न होतं की ग्रँड मास्टर होण्याचं, तर सरांनी ते आमच्याकडनं प्रॅक्टिस करून ग्रँड मास्टर होण्यापर्यंतचा प्रवास खूप सुंदर आणि खूप ऊर्जात्मक आहे आणि हिलिंग खूप सुंदर होत आहे आणि सर करून घेत आहेत. Thank you.